मित्रांनो, star Pravah वरील मुरंबा ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, मुरंबा मालिकेत अक्षय हे पात्र साकारणारा अभिनेता Shashank Ketkar याच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण अभिनेता Shashank Ketkar यांनी आता मुरंबा या मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. शशांक हा आपल्यांना नाटक, मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून भेटीला येतोय. यामध्येच आता तो दुबईला गेलेला आहे. नाटकाच्या प्रयोगासाठी तो दुबईला गेलेला आहे व यासाठीच त्यांनी मुरंबा या मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. शशांकने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती या दरम्यानची पोस्ट शेअर केली असून या संदर्भातली माहिती चाहत्यांना दिलेली आहे. नाटकाच्या प्रयोगासाठी तो दुबईला गेला असल्यामुळे येणाऱ्या काही भागांमध्ये शशांक हा आपल्यांना मालिकेत दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही मुरंबा ही मालिका पाहता का? तसेच तुम्हाला अक्षय रमा यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.